आई बाप तोडले, भाऊ तोडला आणि साडू जवळचा झाला. सासरा म्हणजे त्याचा देव झाला, सासू म्हणजे जागृत देवस्थान, आणि सगळे मेवणे म्हणजे देवीची रूप, तिरसू डमरू घेऊन हाती आले. त्या माणसाचा म्हातारपण चांगलं गेलं का वाईट गेलं एवढंच सांगा फक्त. पैशाच्या घमेंडीमध्ये निम्म्या सर्व्हिसवाल्यांनी कधी एकादश केली नाही, कधी सोमवार केला नाही, कधी आईबापाला वाकले नाही. घमेंट सोमवार जरी असला ना, आला काळी पिशी घेऊन. रिटायर झाल्यावर येडे झाले येडे. इकडून प्रसाद घेतल्यावर खाशीन कोण इकडून. 17व्या अध्यायात ओवी माऊ, झाड जाणे जे फुले, मानस जाणे जे बोले, आणि भोगे जाणे जे केले कर्म पूर्वजन्मीचे. पुरावा सांगू का अजून एक, मुका झालो वाचा गेली, होतो पंडित महाज्ञानी. पण गर्वामध्ये झाली सर्व संपले माणसं. महिला मंडळ उत्तर द्या पटकन. आई वडील मुलगा मुलगी किती झाले? आजारी तुम्ही? 4. तुमची पोरगी गेली नवऱ्याच्या घरी, किती राहिले? 3. पोरगी गेली आणि सून आली, 4. पहिले किती होते? 4. मग एक सून तुला का सहन होत नाही? उद्या जर तू मेली, मरणार तर आहेच, एवढं कमवलेलं कोणाला द्यायचे? एवढंही कळत नाही का? संघ न्यायचंय का तुला? आणि जिनं भावाची करेल तिची तर अशी गंमत झाली, तोंडाही जोडता येईन आणि गालाही हाणता येईन बा. भावाची पोरगी जिनं सून करेल तिला विचारा ना कसं काय. तिला फक्त मनानं धाकट्याचं लगीन करते का यंदा? नको नको यंदा नाही, पुढच्या वर्षी पाहू का. पहिलीनच एवढी जिरावली. भाऊ जंबूक करी गर्जना जो देखिली नाही पंचानना. ज्या पोरानं बायको करेल नाही ना बायको, ते कार्ट बोलून देत नाही कोणाला. ते म्हणतं बायको करू दे, अशी नीट करून टाकेन. गपची बस भाऊ, गपची बस, असंच म्हणायचा तो बाप.
जिला सून नाही ना सून, ती बाई बोलू न देत नाही कॉलनीत कोणाला. माझ्या डोळ्यात देखत आणायची, माझ्या डोळ्यात देखत आणायची. आण ना, आण ग बयान. तुला अजून सुनाचा झटका माहित नाही बाई. वैशाखात सून आली का ज्येष्ठ तू दिंडी तुळशीवालीच झाली. महिन्यात भर अगोदर विचारी ती प्रस्थान कवाय, प्रस्थान प्रस्थान कवाय. आपण म्हणलं का ज्येष्ठ वद्य अष्टमीला आहे. बया लांबलं काय नु, लांबलं नाही, तुझं डोकं बंद झालंय. काळ बदललाय. आता पहिले दिवस राहिले नाही. जमिनीचे बाजार वाढले तर बहीण सुद्धा भावाच्या विरोधात जेलमध्ये वादीन प्रतिवादी. आता तुम्ही हे एवढे हायवेच्या काळाचे लोक आहेत, तुम्ही एवढे कडक कशी बसून राहायला लागले? 15-20 वर्ष झाली. जशा कंपन्या आल्या तसेच तुमचे कडक कपडे आले ना. काय होतं तुमच्याकडं? मेंदूच बंद झाला तुमचा. आपण सगळे खेकडं धरणारी मंडळी, पण आज कडक सुरण झालो ना. काय होतं आपल्याकडं? आपली आई लाकडं गोळा करीत होती, आपला बाप म्हशी वळीत होता, आपला बाप भाताची आवणी करीत होता. काय होतं आपल्याला? सातवीपर्यंत पाटी नव्हती. होती शाळेत पाटी? साठा नाही, खापार. दप्तराची पिशी म्हणजे खताची गोण. आणि त्या पिशीत काय होतं? बोर, कवठ आणि चिचुकी. आणि कमराला पट्टी होते का? करगुट्याला लाकूड. भूक लागली का आटा चालवायचा, जेवला का आटा उतरायचा. आणि 9वी पर्यंत अंडरपॅन्ट नव्हती, अख्खा मोकळा कार्यक्रम 9वी पर्यंत. उन्हाळ्यात वड्याला पाणी राहत, आपण सगळे आंघोळीला कुठं? बोंगळे. सध्या वड्याला गडी पाण्यात. आणि बाहेर यायचं आणि वाळूत पसरायचं, तापलं का परत पाण्यात. आता आहे का आपलं? आपल्याला वडा तरी पाहिला तर वडा ठुलाच कुठं आपण? JCB वडा. आता अजून 5-10 वर्ष नाही, सगळी गाव आहेत नाही, येडे होणार आहे तुम्ही सगळे, पागल होणार 5 वर्ष. खडे आणणार लोकांना तुम्ही, खडे. ते आता उगाच 2 वर्ष नोटाबंदीमुळे तुमची आकळली गंमत, काही होईनच आहे, डोकं चालानं, फ्लॅटही खपानं, प्लॉटही जाईना.
जेवढ्याला फ्लॅट घ्या, फ्लॅट बांधला तेवढ्याला जाईन. आणि दगडाव लिहिलंय प्लॉट विकणे आहे, बांध लावलाय पण कोणी घेईन. त्यामुळे तुम्ही थोडे जागेवर आले नाही तर तुम्ही अजून 2-3 वर्षानं पार येडे होणार, तुम्ही खडे आणणार लोकांना असे चालू चालू. आता शिकतं कुत्र्याला लात आणते गाडीवर चाललो, ते कुत्रे म्हणतात अजून मागच्या जन्माची खुन्नस धरली. अजून 2-3 वर्षाला या भागातली सगळी जमीन होणार कोटी रुपये गुंठा. 33 बाय 33 कोटी. तुम्ही नुसते ऐकणार कोटी खलास. काही नुसते ऐकणार इतके. आणि काही जण कोटी हातात घेणार. कोटी म्हणजे 100 लाख खर्चायचे कसे? 25चा बंगला आणि 25ची गाडी. किती गेले? 50. 12.5 लाख डान्स बार, 12.5 लाख बिअर बार, नळ्या नुळ्या खंड खुंड खलास. तुमची पोर आहेच रोडला कुल्फी. कंपनी बाहेरची येणार, मॅनेजर बाहेरचा येणार, वॉचमॅन आपला राहणार. राईट राईट, येऊन दे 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 येऊन दे, राईट घाल माय अंगाव. आणि मग आपण सांगणार.